बांगलादेश येथे निर्यात सुरू झाली आणि बॉ बॉर्डरवरती चारशे ते पाचशे ट्रक एवढ्या गाड्या उभ्या राहिल्या जाऊन आणि मित्रांनो त्यामध्ये किती गाड्या गाड्या आणखी निर्यात झालेली आहे, आणखीन भारतामधून गाड्या बॉर्डरवरती किती जात आहेत आणि त्याला बाजारभाव किती मिळतोय आणि आज किती गाड्या निर्यात झाली याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आणि मित्रांनो आज वार आहे बुधवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मित्रांनो मी संदीप जाधव. मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी कांदाविषयी माहिती, बाजारभाव असतील, शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. मित्रांनो पाहूयात आज कांदा गाडी किती निर्यात झाली आणि त्याला बाजारभाव किती मिळाला. मित्रांनो आणि आणखीन बॉर्डरवरती किती गाड्या उभ्या आहेत याविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो चौदा ऑगस्टपासून बॉर्डर हे खुलं झालं म्हणजेच बांगलादेश सरकारकडून, पण मित्रांनो पूर्णतः असं खुलं झालेलं नाही. नियमवाटीसह बॉर्डर हे खुलं करण्यात आलं. मित्रांनो जशी मागणी वाढेल तशी निर्यात होत आहे. आत्तापर्यंत तब्बल दोनशेपेक्षा जास्त गाड्या ह्या निर्यात झालेल्या आहेत. मित्रांनो निर्यात वाढत आहे दिवसेंदिवस, पण मित्रांनो बाजारभाव अठ्ठेचाळीस ते एकोणपन्नास रुपये एवढा बाजारभाव मिळतोय बांगलादेश बॉर्डरवरती. तो माल जातोय फक्त व्यापाऱ्यांचा, पण मित्रांनो शेतकऱ्यांना याचा आत्तापर्यंत किती फायदा होतोय? मित्रांनो दोन ते तीन रुपयाचा फक्त बाजारभावामध्ये सुधारणा आहे, याच्यापेक्षा जास्त सुधारणा नाही आहे. कारण जो सध्या कांदा जातोय तो फक्त व्यापाऱ्यांना जातोय, तो त्याचा फायदा जर पाहिला तर फक्त व्यापाऱ्यांना सध्या व्हायला दिसतोय. कारण कुठल्याही बाजारामध्ये पाय भावामध्ये पाहिले म्हणजेच बाहेरल्या राज्यातील बाजार समितीमध्ये पहा किंवा महाराष्ट्रातील बाजार समितीमध्ये पहा, एक दोन वक्कल फक्त बावीस तेवीसशे रुपयाने काढतात आणि सरासरी मार्केट हे सतराशे अठराशे रुपयाचं आहे. याचा कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा होत नाही आहे. पण मित्रांनो आज बांगलादेश येथे वीस ऑगस्ट रोजी कांदा निर्यात झाली पाहिली तर घोषडंगा या बॉर्डरवरून पाहिले तर मित्रांनो वीस ऑगस्ट रोजी म्हणजेच रात्रीपासून जर पाहिले तर अठ्ठावीस गाडी ही निर्यात झालेली आहे. मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. मित्रांनो आपण जे निर्यातदारकडून माहिती येते त्याचा आपण प्रूफ दाखवतो तरच आपण ते मान्य करतो, अन्यथा कोणीही टाईप करून मित्रांनो किती गाडी निर्यात झाली हेही दाखवू शकतं. कारण मित्रांनो जे बॉर्डरवरून जे रिपोर्ट येतो तेच आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो काल घोषडंगा बॉर्डरवरून अठ्ठावीस गाडी निर्यात झाली आणि जो मेहंदीपूर हे बॉर्डर आहे येथून तब्बल पंधरा गाडी निर्यात झाली आहे. म्हणजे मित्रांनो असं तब्बल त्रेचाळीस गाडी ही निर्यात झाली आहे. म्हणजेच मित्रांनो काल निर्यात थोडी कमी झाली असली तरी बाजारभावामध्ये स्थिरता आहे. मित्रांनो काल बाजारभाव जर पाहिले कालच्या तुलनेमध्ये तर आहे ही परिस्थिती आहे, ते म्हणजे त्रेचाळीस ते एकोणपन्नास रुपये एवढा भारतीय कांद्याला बाजारभाव बॉर्डरवरती मिळालेला आहे. पण शेतकरी मित्रांनो बांगलादेश बॉर्डरवरती आणखीन तीनशेपेक्षा जास्त गाडी ह्या निर्यातसाठी उभा राहिलेल्या आहेत आणि आणखीन कांदा हा भारतामधून व्यापाऱ्यांचा जात आहे. पण शेतकरी मित्रांनो बाजारभावामध्ये आहे ही परिस्थिती आहे. शेतकऱ्यांना जो बाजारभाव मिळतोय फक्त दोन रुपयाने सुधारणा आहे.
याच्यापेक्षा मित्रांनो सुधारणा व्हायला आणखीन वेळ लागू शकतो, कारण जोपर्यंत व्यापाऱ्यांपासला जो स्टॉक संपणार नाही, त्यांना जोपर्यंत बाजारभाव चांगला मिळणार नाही तोपर्यंत व्यापारीसुद्धा बाजारभाव वाढ वाढ दराने घेणार नाहीत. मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती आणखीन गाड्या ह्या उभ्या असल्यामुळे जोपर्यंत गाड्या संपणार नाहीत तोपर्यंत ही व्यापारी चढ्या भावाने कांदा खरेदी करणार नाहीत. पण मित्रांनो, पुढील काळात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, कारण सध्या पावसाचा जोर आहे आणि जो काढणीस कांदा आलेला आहे तो खराब होत असल्याने जो नवीन कांदा आहे त्याची लागवड क्षमता ही कमी होण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, जे ल लागवडीसाठी रोप टाकले आहेत ते सुद्धा पिवळे होत आहेत आणि मर जास्त प्रमाणात होत आहे. त्यामुळे जे नवीन कांदा लागवड आहे ते सुद्धा घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काळात बाजारभाव वाढण्याची आणि तेजीत येण्याची जास्त संकेत आहेत. भेट.